संरक्षणमंत्री राजनाथ सिंग सध्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर असून त्यांनी सिडनी इथं ऑस्ट्रेलियन नौदलाचा तळ असलेल्या कुट्टाबुलला भेट दिली. ऑस्ट्रेलियाचे सहाय्यक संरक्षण मंत्री पीटर खलील हे देखील त्यांच्यासोबत होते. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातले संबंध केवळ भागीदारीपुरते मर्यादित नसून सुरक्षित आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रासाठी एकत्रितपणे कार्य करण्यासाठी दोन्ही देश उत्सुक असल्याचं राजनाथ सिंग यांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांमधले मजबूत द्विपक्षीय संबंध हे दूरदृष्टीपूर्ण शासन ते शासन सहकार्य, दोन्ही देशांमधल्या जनतेचे परस्पर संबंध आणि व्यावसायिक हितसंबंधांचे एकात्मिकीकरण या तीन महत्त्वाच्या स्तंभांवर आधारलेला असल्याचं ते म्हणाले. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही राष्ट्रकुल देशांचे भाग असून आपला सामायिक इतिहास, लोकशाही, विविधता, स्वातंत्र्य आणि प्रशासन संरचनांच्या समान पायावर उभारला आहे, असं त्यांनी सांगितलं. भारत ही जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असून सर्वात वेगानं विकसित होत आहे. संपूर्ण जग व्यापार उद्यमातल्या विविध अडचणींनी आणि भूराजकीय अस्थिरतेमुळे त्रस्त असताना भारताची अर्थव्यवस्था ही 6.5% वृद्धीनं सातत्यपूर्ण प्रगती करते आहे, असं राजनाथ सिंग म्हणाले. सिंग यांचा ऑस्ट्रेलिया दौरा दोन्ही देशांसाठी महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक असल्याचं पीटर खलील यांनी यावेळी सांगितलं. याशिवाय राजनाथ सिंग यांनी सिडनी इथं पहिल्या भारत ऑस्ट्रेलिया संरक्षण उद्योग व्यवसाय गोलमेज परिषदेला देखील संबोधित केलं. भारतानं उत्पादन क्षेत्रात धोरणात्मक सुधारणांचा परिवर्तनकारी टप्पा गाठला आहे. भारतानं विविध योजनांमध्ये अनुकूल बदल आणि कालानुरूप नियम तयार केल्यानं देशाची संरक्षण उत्पादन परिसंस्था उदारीकरणाच्या टप्प्यातून जात आहे, असं राजनाथ सिंग यांनी म्हणाले. खाजगी क्षेत्रात संशोधन आणि विकासाला गती देण्यासाठी भारतानं संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या माध्यमातून मोफत तंत्रज्ञान हस्तांतरणाचे मार्ग खुले केले आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या विकासासाठी भारतात नवनवीन योजना असून त्यांची उत्कृष्ट फलनिष्पत्ती होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण प्रकरणांवर सुनावणी होणार असून जम्मू काश्मीरला